नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज अजितदादा पवार आणि धनंजय मुंडे यांची बैठक पार पडली, यांची भेट झाली आणि त्यानंतर काय चर्चा झाली असेल असं वृत्त एका वृत्तवाहिनीने, साम या वृत्तवाहिनीने दिलेलं आहे आणि त्यानुसार त्या चर्चेमध्ये काय काय गोष्टी घडलेल्या असाव्यात याचा एक अंदाज बांधला जातोय. काय आहे हे प्रकरण बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर काय चर्चा झाली असेल त्याचा एक अंदाज लावण्यात येतोय. तुझा या प्रकरणात काही संबंध आहे का? ही हत्या खंडणीतून झाली का राजकारणातून, असे प्रश्न अजित पवारांनी धनंजय मुंडे यांना केले असावेत असा अंदाज बांधला जातो आहे. तर या संपूर्ण भेटीच्या दरम्यान या प्रकरणात काही संबंध आहे का अशी विचारणा झाल्याची देखील माहिती सध्या समोर येते आहे. अजित पवारांनी धनंजय मुंडे यांच्याकडे अशा पद्धतीची विचारणा केली असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. तर या प्रकरणात काही संबंध आहे का असं सूत्रांच्या हवाल्याने सांगितलं जात आहे. धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची भेट आज झाली आहे. अजितदादांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली, धनंजय मुंडेंनी अजितदादा यांची भेट घेतलेली आहे. तर काय चर्चा झाली आणि या चर्चेमधनं काय काय गोष्टी समोर येत आहेत ते देखील आपण बघ बघणार आहोत. तर मंडळी, विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी ही मोठ्या प्रमाणावर होते आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा असं महायुतीतलेच काही मंडळी हे सांगतायत आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं महायुतीतलेच मंत्री आणि आमदार हे बोलतायत. तर काय चर्चा झाली असेल याचा ग्राफिकल इम्पॅक्ट यामध्ये आपण बघणार आहोत. तर तुझा या प्रकरणात काही संबंध आहे का अशा पद्धतीची चर्चा या दरम्यान झाली असावी असा अंदाज बांधला जातोय. त्याचबरोबर कराडने या घटनेची माहिती दिली होती का असा देखील सवाल अजितदादांनी केला असावा अशी माहिती समोर येते. तर सरपंचाच्या हत्येमागे नेमकं कारण काय आहे हे देखील धनंजय मुंडे यांना विचारण्यात आलं असावं असं सांगितलं जात आहे, सूत्रांच्या हवाल्याने सांगितलं जात आहे. तर कोळशाची राख आणि पवनचक्कीच्या ठेकेदारीचा प्रकार नेमका काय आहे, नेमकं हे काय गौड बंगाल सुरू आहे पवनचक्क्यांच्या ठेकेदारांचं, त्याचबरोबर जे औष्णिक केंद्र आहे परळीचं त्यामधनं निघणारी जी राख आहे आणि त्या राख या टॉपिकवरती गेले कित्येक दिवस महाराष्ट्रातील तमाम news पोर्टल्सने कव्हरेज केलेलं आहे, स्पेशल स्टोरीज केलेल्या आहेत आणि त्यावरतून कोळशाची राख आणि त्याचा काय प्रकार आहे, त्याचबरोबर पवनचक्क्या ज्या सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा यातील जो डोंगराळ भाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पवनचक्क्यांचं इन्स्टॉलेशन सध्या सुरू आहे आणि त्या ठिकाणी ठेकेदारी ही कशा पद्धतीनं गुंडगिरीचे स्वरूप घेते आहे या दरम्यान यासाठी देखील प्रश्न विचारण्यात आलं असल्याचं देखील यातनं समोर येत आहे. ही हत्या खंडणीतून झाली की राजकारणातून झाली असा देखील प्रश्न हा विचारण्यात आला असावा असा अंदाज बांधला जातो आहे. अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्या चर्चेमधले हे मुद्दे असले पाहिजे किंवा असे मुद्दे असू शकतात असा अंदाज साम टीव्हीने वर्तवलेला आहे. तर मंडळी, ही ती काही महत्त्वाची मुद्दे होते ज्यावरनं आज जी चर्चा धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची झाली आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजीनाम्याची जी मागणी केली जाते त्यावर देखील मोठ्या प्रमाणात चर्चा झाली असल्याची माहिती सध्या समोर येते. मंडळी, या संपूर्ण प्रकाराबद्दल किंवा अशा पद्धतीची ही जी चर्चा झालेली असावी हा अंदाज व्यक्त केला जातोय, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.